कुठलीही कल्पना न देता लिफ्ट बंद करणे, बीज बंद करणे हे कुठला प्रकार आहे? आणि मला एक सांगा, इथल्या आता इमारतीमध्ये बरेच वयोवृद्ध लोकं राहतात, त्यांचे मुले सून ते कामाला गेली तर ते मुलाला बाळाला शाळेत सोडायला खालीवर करावं लागतं त्यांना. बरेच पेशंट पण आहे आमच्या इथे, तर त्यांना ही तरी एवढी तरी माहिती काढली पाहिजे होती की इथे किती माणसे असे आहेत जे पेशंट आहे, किती वयोवृद्ध आहे. म्हणजे कुठलीही कल्पना न देता तुम्ही काहीही करू शकता. म्हणजे आजचा आजची भूमिका अशीच आहे ना. आता एवढी मोठी सिडकोनी हे जे प्रकल्प काढला आहे स्वप्नपूर्ती, या स्वप्नपूर्तीमध्ये एकदा जर पाऊ पाऊस पडला की तुम्ही बघितलं या तीन हजार आठशे नऊशे घरामध्ये मला वाटतं एक दोन हजार घरामध्ये फुल लिकेज आहे, पूर्णपणे लिकेज आहे. ते त्रास आम्हाला सहन करावा लागतात. आता गेल्या चार वर्षापूर्वी इथे अरिहंतने प्रोजेक्ट काढलेला आहे, त्याचा पूर्ण पाणी या स्वप्नपूर्तीमध्ये सोडत होता. आम्ही त्याचाही पत्र देऊन देऊन सिडकोला आम्ही आमची अशी लाचारी आहे, अशी परिस्थिती आहे आमची, सिडकोकडनं कुठलाही प्रतिसाद आम्हाला भेट सिडको अशा म्हणजे तुम्हाला सांगू मी, आमचं जे इथले ॲडॉक कमिटी आहे त्यातला मीही एक सदस्य आहे. आमचे चीफ प्रमोटर स्वप्नीलजी वारंवार लिहिलेलं पत्र आम्ही सिडकोला दिलेलं आहे की अशी अशी परिस्थिती आहे आमच्याकडे, अशी अशी समस्या आहे. पण एवढं दुर्लक्ष करताय सिडको की रिप्लायही सुद्धा करत नाही ते लोक. दुसरी परिस्थिती अशी आहे की आता त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही स्वतः हे सोसायटी करा. आता आम्हाला आम्ही त्यांच्याकडे प्रस्ताव असं दिलेलं होतं की आम्हाला पाण्याच्या टाकीप्रमाणे आम्हाला सोसायटी करायचं आहे, ठीक आहे, कारण एवढा मोठा सोसायटी आहे, पंचावन्न बिल्डिंग आहे आपल्या इथे, पचपन बिल्डिंग आहे, तर एवढी मोठी सोसायटी कर करता येत नाही आम्हाला लवकरात लवकर. तर तुम्ही आम्हाला हे सगळं करून द्या, कारण ज्यावेळी आम्हाला अलॉटमेंट दिलं होतं त्यावेळी आमचे शेअर मनी जे आहे ते सिडकोनी घेतलं होतं आमच्याकडनं. मग नंतर त्यांनी असं ठरवलं की हे सोसायटी तुम्हीच करून घ्या. मग आम्ही बोललो ठीक आहे, आम्ही पाण्याच्या टाकीप्रमाणे आम्ही सोसायटी करून टाकू. हो, काहीच करू शकत नाही ना. बघा ना, आमची हे लाचारी आहे. काय बोलतो तुम्हाला मॅडम, आता हे एवढं पेशंट आहे आमच्या इथे, वयोवृद्ध महिला आहे, पुरुष आहे, ते घरात बंद झालेले आहे. एखादा जर माणूस मरूनही गेला तर कोण काय करणार? मला एक सांगा ना, ही सरकारची कसला कसला म्हणजे हे कसली प्रक्रिया आहे ते मला सांगा ना, काय प्रतिक्रिया देऊ? आम आमचे हात बांधलेले आहेत मॅडम.
एक सामान्य नागरिक आहेत, आम्ही काही करू शकत नाही हे आज शासनाने आम्हाला दाखवलं आहे की तुम्ही काहीच करू शकत नाही.
आम्हाला काही पूर्वसूचना न देता सिडकोने आणि एम एस सी बीने आमची ही लाईट कापलेली आहे, जेणेकरून आमचे लिफ्ट बंद झालेले आहे आणि असं वार्ता येते की काही वेळात आमचं पाणी देखील बंद होईल. मला या गोष्टीचा एक प्रश्न विचारायचा आहे तुमच्यामार्फत की जर उद्या कुठली जीवितहानी झाली, समजून जर चौदाव्या माळ्याला कोणाला हार्ट अटॅक आला आणि खाली येता येता जर त्यांचा जर जीव गेला तर त्याची जबाबदारी कोण घेणार? सिडको घेणार की एम एस सी बी घेणार? आता आम्हाला मोर्चेशिवाय काही पर्याय नाही राहिलेला आहे, कारण आम्हाला काहीही पूर्वसूचना न देता असल्या प्रकारचं पाऊल उचलणे हे अतिशय अमानवीय आहे असं मी म्हणणार.
Audio Jungle.